नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1000 ते 3500, सरासरी 2000 रुपये. मुंबई 500 ते 2500, सरासरी 1500 रुपये. सोलापूर 300 ते 4700, सरासरी 1900 रुपये. लासलगाव 800 ते 2711, सरासरी 2000 रुपये. संगमनेर 500 ते 2751, सरासरी 1625 रुपये. चांदवड 800 ते 2461, सरासरी 1730 रुपये. राहता 350 ते 3000, सरासरी 1850 रुपये. सांगली 300 ते 3000, सरासरी 1650 रुपये. वाई 2000 ते 6000, सरासरी 4500 रुपये. कामठी 3500 ते 4500, सरासरी 4000 रुपये. पिंपळगाव बसवंत 1050 ते 3025, सरासरी 9000 रुपये. वाई 2000 ते 6500, सरासरी 4500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.